नमस्कार. आज आपण रामायणातल्या एका पात्राबद्दल बोलणार आहोत अम, ज्याची ओळख खूप मर्यादित आहे असं वाटतं.
हां, म्हणजे कुंभकर्णाबद्दल बोलतोय आपण.
हो, अगदी. कुंभकर्ण म्हणजे सहा महिने झोपलेल्या राक्षस हीच ओळख आहे ना त्याची मुख्यत्वे करून.
बरोबर, पण त्याच्या पलीकडे बरंच काही आहे. आज आपण कुंभकर्ण रामायणातील झोपलेला योद्धा या स्रोताच्या आधारे थोडं अम, खोलात जाऊया.
नक्कीच. म्हणजे त्याची ती झोप, त्याची ताकद, या पलीकडे त्याचं व्यक्तिमत्व कसं होतं, काय भूमिका होती त्याची?
अगदी. तो फक्त एक झोपलेला राक्षस होता की त्यामागे अजून काही कंगोरे आहेत, हे बघूया.
चला तर मग, सुरुवात कुठून करायची? त्याच्या जन्मापासून?
हो, चालेल. त्याची पार्श्वभूमी समजून घेऊ आधी. तो होता ऋषी विश्रवा आणि राक्षसी कैकसी यांचा मुलगा.
म्हणजे रावण, विभीषण, सुर्पणखा हे त्याचे भाऊबंद.
बरोबर. आणि असं म्हणतात की तो जन्मताच प्रचंड म्हणजे प्रचंड बलवान होता.
आणि बुद्धिमान पण होता असं ऐकलंय.
हो, नक्कीच. स्रोतात उल्लेख आहे की त्याला ब्रह्मज्ञान होतं, म्हणजे सृष्टीचं ज्ञान, आणि युद्धकलेतही तो पारंगत होता.
अच्छा, म्हणजे फक्त ताकद नव्हती तर बुद्धी पण होती. मग ही झोपेची भानगड काय होती? तपश्चर्या केली म्हणतात ना त्याने?
हो, त्याने आणि रावणाने मिळून ब्रह्मदेवाची मोठी तपश्चर्या केली.
कशासाठी? काय मागायचं होतं त्याला?
त्याला हवं होतं इंद्रासन, म्हणजे इंद्राचं पद.
बापरे, इंद्रासन.
हो, पण मग ऐनवेळी देवांनी सरस्वती देवीला विनंती केली.
आणि मग तिने?
तिने त्याच्या जिभेवर वास केला म्हणतात आणि त्याच्या तोंडून इंद्रासनाऐवजी निद्रासन असं निघालं.
अरे देवा, म्हणजे एक प्रकारे चूक झाली.
तसं वरवर दिसतं, पण स्त्रोत इथे एक वेगळा विचार मांडतो.
काय काय म्हणतो स्रोत?
की कदाचित अ, कुंभकर्णाला हे कुठंतरी हवं होतं.
हवं होतं, झोप हवी होती.
म्हणजे असं की राक्षसी कुळात जन्मलोय तर सतत अधर्म करण्यापेक्षा झोपून राहिलेलं काय वाईट. एक प्रकारे स्वतःला त्या पापापासून दूर ठेवण्याचा त्याचा हा मार्ग असावा.
अच्छा, म्हणजे ही त्याची एक, काय म्हणतात त्याला, नैतिक भूमिका असू शकते निष्क्रियतेतून.
हो, स्त्रोत तसं सूचित करतो. निष्क्रिय राहणं हे त्याचं एक सक्रिय नैतिक पाऊल होतं कदाचित.
हे खरंच खूप वेगळं आहे, ऐकलं नव्हतं असं कधी. पण मग इतका बुद्धिमान होता, नैतिक विचार करत होता, तर रावणाने जे केलं, म्हणजे सीतेचं हरण.
त्याबद्दल त्याला स्पष्ट कल्पना होती की हे चूक आहे.
हो.
हो, स्त्रोतात स्पष्ट उल्लेख आहे की त्याने रावणाला बजावलं होतं. म्हणाला होता की रामाशी वैर धरल्यास तर राक्षस कुळाचा नाश अटळ आहे.
मग रावणाने ऐकलं नाही?
नाही, रावणाने त्याच्या बोलण्याकडे पूर्ण दुर्लक्ष केलं.
पण मग मला सांगा, इतकं कळत असूनही जेव्हा युद्धाची वेळ आली तेव्हा तो लढायला का तयार झाला? भावासाठी?
हाच तर त्याच्या आयुष्यातला मोठा संघर्ष आहे.
रावणाने त्याला कसाबसा उठवलं युद्धासाठी.
हो, खूप खटपट करावी लागली म्हणतात उठवायला.
हो ना. आणि मग त्याच्यासमोर प्रश्न होता, धर्म की बंधुप्रेम? चूक काय, बरोबर काय हे माहीत असूनही त्याने भावाची, आपल्या कुळाची बाजू घेतली.
कर्तव्याला प्राधान्य दिलं म्हणायचं.
अगदी. आणि मग युद्धभूमीवर उतरल्यावर तर त्याने प्रचंड पराक्रम गाजवला.
कसा? काय केलं त्याने?
जागा झाल्यावर आधी त्याने प्रचंड अन्न खाल्लं म्हणतात आणि मग युद्धात उतरला.
हम्म.
स्त्रोतात वर्णन आहे की त्याने नुसत्या डरकाळीने हजारो वानरांना बेशुद्ध पाडलं. अंगद, हनुमान, लक्ष्मण या सगळ्यांशी त्याचं भयंकर युद्ध झालं.
म्हणजे तो खरंच एक मोठा योद्धा होता.
हो, लाखो वानरांना त्याने मारलं. एक विनाशकारी शक्तीसारखा तो लढत होता.
पण मग शेवट कसा झाला?
अखेरीस श्रीरामांना ब्रह्मास्त्र वापरावं लागलं त्याचा वध करण्यासाठी.
ब्रह्मास्त्र म्हणजे साधारण बाणांनी त्याचा वध शक्य नव्हतं.
नाही, त्याची ताकदच तेवढी होती. पण इथे हे पण महत्वाचे आहे की तो रामाचा द्वेष करत नव्हता. परिस्थितीमुळे तो त्या बाजूने लढला.
हम्म. म्हणजे त्याची शक्ती, त्याची बुद्धी, त्याची नैतिक जाणीव हे सगळं असूनही तो चुकीच्या बाजूला उभा राहिला.
हो, त्याचं व्यक्तिमत्व म्हणूनच खूप गुंतागुंतीचं आहे. शक्ती, बुद्धी, कर्तव्य आणि नैतिकता यातला संघर्ष त्याच्यात दिसतो.
आणि ती त्याची निवडलेली झोपसुद्धा त्याला शेवटी अधर्मात सामील होण्यापासून वाचवू शकली नाही.
बरोबर, हाच ट्रॅजिकल भाग आहे त्याच्या कथेचा.
म्हणजे एकंदरीत कुंभकर्ण हा फक्त एक झोपलेला राक्षस नक्कीच नाहीये. तो निष्ठा आणि नैतिकता, कर्तव्य आणि धर्म यांच्यातला एक संघर्ष आहे.
अगदी. त्याची कथा आपल्याला हेच सांगते की फक्त ताकद किंवा बुद्धी असून उपयोग नाही, तुम्ही कोणाची बाजू निवडता हे जास्त महत्वाचं आहे.
आणि स्रोत पण हेच अधोरेखित करतो की ज्ञान आणि सामर्थ्य असूनही जर तुम्ही चुकीच्या बाजूला असाल
तर विनाश अटळ असतो. परिस्थितीमुळे का होईना, पण चुकीची साथ ही शेवटी वाईटच.
खरंय. आणि जाता जाता एक विचार मनात येतो, जर कुंभकर्णाने तेव्हा रावणाला ठामपणे नकार दिला असता तर, लढला नसता तर?
हम्म, कथेला वेगळं वळण मिळालं असतं नक्कीच.
आणि हा प्रश्न उरतोच की आपली निष्ठा मोठी की आपलं नैतिक सत्य, कशाला जास्त महत्त्व द्यायचं, याचा विचार करायला हवा.